नायलॉन बेचने वालों को, नायलॉन बेचने वालों को, नायलॉन बेचने वालों, नायलॉन मांजा बंद करो, नायलॉन मांजा बंद करो, नायलॉन मांजा बंद करो, नायलॉन मांजा बंद करो.
हा उपक्रम राबवला जातो. माननीय श्रीकांत मास्तर आहेत, माननीय पाटील साहेब आहेत, माननीय नितीन शिमले आहेत, त्यांचे सर्व सहकारी आहेत. फार फार अभिनंदन आहे, कारण नायलॉन म्हणजे हा कोणाचा पोरगा, कोणाची पोरगी, कोणाची आई, कोणाची बहीण हे पाहून लागत नाही. आत्ता आम्ही पोलीस स्टेशनमध्ये पण गेलो होतो, तिथे पण जनजागृती झाली पाहिजे असा विषय आम्ही ठेवला आहे. पण मी नितीन शिमलेंचा धन्यवाद पण देतो, श्रीकांत मास्तरांचा पण देतो. पण ही रॅली किंवा हे आपण लोकांमध्ये जो अवेअरनेस आहे तो आपण किमान महिन्याभरापासून सुरू करावं. ज्या पद्धतीने नागपूर प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणपतीच्या मूर्तीत सक्सेसफुल झालं, लोकांना ऑप्शन उपलब्ध करून दिले, कृत्रिम टँक उपलब्ध करून दिले, त्याचप्रमाणे नितीन शिमलेंच्या नेतृत्वात नायलॉन मंजाला एखाद वेळेला बरेलीलाही जर बॅन असेल तर बरेलीला ऑप्शन मंजा, कारण सण आपल्याला करायचा, आपण हिंदू आहोत, त्यामुळे ऑप्शन नितीन शिमलेंच्या माध्यमातून मिळावं आणि माझ्यासहित श्रीकांत मास्तरांसहित सगळेजण त्यांच्यासोबत उभे राहून याची जनजागृती करू. कारण प्रत्येकाचा जीव महत्त्वाचा आहे, पक्षाचा असो का आपल्या पोराबाळांचा असो का आपल्या घरच्या लोकांचा असो. त्यामुळे मी परत एकदा या जनजागृती करता माननीय नितीन शिमले, बजरंग अकॅडमी, त्यांच्या सगळ्या टीमचे धन्यवाद देतो.
बंद करो, बंद करो, बंद करो,
बंद करो, बंद करो,
मौत का मांझा बंद करो,
बंद करो, बंद करो,
मौत का मांझा बंद करो,
बंद करो, बंद करो.
नायलॉन बेचने वालों को, नायलॉन बेचने वालों को,
जूते मारो सालों को,
नायलॉन बेचने वालों को,
जूते मारो सालों को,
नायलॉन बेचने वालों को बंद करो, बंद करो,
नायलॉन मांजा बंद करो,
बंद करो.
मांजाचे आंदोलन म्हणजे हा आजच्याच नाही तर हा 12 वर्षापासून सतत आमच्या नायलॉन मांजाचे आंदोलन चालू आहे. या नायलॉन मांजामुळे कित्येक तरी पशु पक्षी त्यासोबत मनुष्याच्या जीवनाला हानी होत आहे. कोणाचे गळे कापले जात आहे, कोणाचे हात, कोणाचे पाय. पण नायलॉन मांजाच्या विक्रीमध्ये हा संपूर्ण जेवढा जुनी शिपुरा नागपूर शहरातला सर्वात मोठा पतंग मार्केट आहे. 80-90% इथल्या लोकांनी नायलॉन मांजाचा वापर बंद केला आणि विक्री पण बंद केली. आणि यावेळेस आपलं पोलीस प्रशासन म्हणजे माननीय CP साहेब रवींद्र सिंगल साहेब त्यांनी पण भरपूरशा कारवाई केली. पण काही ज्यांना पैशाचा अभाव जास्त आहे, जे पैशाला जास्त महत्त्व देते, ज्यांना जीवाची कोणाच्या काळजी नाही, असे भाग म्हणजे मोमीनपुरा, तकिया, धंतोली, सतरंजीपुरा, हसनबाग अशा भागामध्ये नायलॉनची विक्री चालू आहे. तर प्रशासनाला फक्त एवढीच विनंती आहे तर त्या नायलॉन मांजा तिथे जाऊन बंद केला पाहिजे. नायलॉन जो मांजा पतंग उडवते त्याच्यावरती कारवाई केली पाहिजे, एक मोठा गुन्हा दाखल झाला पाहिजे, तर समोरच्यासाठी एक त्यांना हे मिळालं पाहिजे. म्हणून नायलॉनची विक्री बंद झाली पाहिजे. आमचे आंदोलन आज पण आहे, भविष्यात पण जेव्हापर्यंत संपन्न नाही तेव्हापर्यंत नायलॉनचं आंदोलन आमचं चालू राहील. मी नितीन सिमले, बजरंगी स्पोर्ट अकॅडमी संस्थापक अध्यक्ष.
वर्षापासनं बजरंगी अकॅडमीतर्फे आम्ही दरवर्षी हे आंदोलन करतो आहे. जो नायलॉन मांजा आहे, या मांजामुळं पशुपक्ष्याची हानी होत असते, मुके जनावरांची हानी होत असते. कित्येक जणांचे गळे कापले, त्यामुळे त्यांना हॉस्पिटलाइज व्हायला पडलं, कित्येक जणांचे मृत्यू झाले. या लढ्यामध्ये संपूर्ण जुनी शुक्रवारीचे लोक, वस्तीमध्ये जितके व्यापारी आहे, या सर्वांनी इथे हा मांजा विकण्यास आता बंदी घातलेली आहे आणि विकणं बंद केलेलं आहे आणि इथल्या लोकांनी ते विकत घेणं सुद्धा बंद केलं आहे. परंतु बाकी जे एरिया आहे, जसं हसनबाग झाला, आपला मोमिनपुरा झाला, या भागामध्ये पूर्णत्वात बंद झालेलं नाही आणि सर्रासपणे उघडपणे तिथे या मांजीची विक्री होत आहे. आमची प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी तिथे रेड करून आणि तिथे बंदोबस्त ठेवून सगळ्यांना म्हणजे तो जप्त करावा. आणि CP साहेबांनी सुद्धा आम्हाला यावेळेस आश्वासन दिलं का आम्ही पूर्णत्वात ते बंद करू, परंतु अद्याप ते काही काही कारवाई चालू झालेली नाही आहे. जोपर्यंत हा मांजा संपूर्ण बंद होत नाही तोपर्यंत बजरंगी अकॅडमीतर्फे हे आंदोलन तसेच चालू राहील.